नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण सध्या आलेलो आहो विसापूर या गावामध्ये, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आणि अशोक चव्हाण हे शेतकरी आहेत आणि त्यांनी ऋषी ॲग्रोचे आपले दर्जेदार उत्पन्न वापरलेले आणि त्यांना आलेला अनुभव आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव कसं?
अशोक तुकाराम चव्हाण.
गाव?
गाव विसापूर.
ऋषी ॲग्रोचे प्रोडक्ट कधीपासून वापरताय तुम्ही काय?
एक 2 वर्ष झाले वापरतोय, 2 सीझन, दुसरा सीझन आहे.
बरं, सुरुवातीला दावण्यासाठी काय वापरलं तुम्ही?
धावण्यासाठी तेज वापरतो जास्त करून.
बरं, तेजचा काय अनुभव तुम्हाला काय?
तेजमुळं करपा येत नाही, बॅक्टेरिया येत नाही.
हां, बरं.
आला तर एक 2-3 तासात मरून जातो तो.
बरं, इतर काय औषध वापरले होते काय?
नाही, इथं प्रोफाईल वगैरे जांफरू अक्रोबॅट आणलं सुद्धा नाही यावर्षी. दोन
बरं, इतर काय औषध तुम्ही आणले नाही, फक्त तेजवरती दावण्या कंट्रोल केलं.
तेजवरती धावण्या कंट्रोल करूया फक्त.
बरं, गर्भधारणेला काय वापरलं होतं तुम्ही काय?
गर्भधारणेला सिल फ्रूट, पुन्हा 6B लेशी नाही, पुन्हा हां एक नंबरची होती.
हां. म्हणजे माल पण भरपूर दिसतोय बागेत.
हां, माल बी आहे चांगला आहे.
बरं, सुरुवातीला ह्या आता ज्या छाटणी घेतली त्यावेळेस अंकुरचा वापर केलता काय तुम्ही?
अंकुर.
अंकुरमुळे तुम्हाला काय अनुभव आला काय?
अंकुरमुळं जरा काय होतंय, फुटली बाग चटक्यात, एकसारखी एकसारखी फुटली,
एकसारख्या बागा फुटायला मदत झाली.
मदत झाली एकसारखी फुटायला.
नंतर तुम्ही आपलं सेल्फ्रूटचा हात
सिलफ्रूट बी मारलं, 2 वेळा मारलं सिलफ्रूट केलं.
कशासाठी मारलं नंतर?
10व्या दिवशी एक असते आणि 12-13 दिवशी एक सिलफ्रूट आहे.
म्हणजे गोळीगड जिरू नये म्हणून तुम्ही सेल्फ्रूटचा हात घेतला होता.
हां हां, होय होय.
त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस फ्लावरिंग होतं त्या टप्प्यात मला वाटतं ह्या भागात तुमच्या विसापूरमध्ये पाऊस चांगला चालू होता, मग त्याच्या उपाययोजना काय केल्या तुम्ही काय?
भरपूर पाऊस चालू होता. फंजी आणि संजीवनी जास्त वापर केला.
बरं, फंजी आणि संजीव वापरल्यामुळे तुमची गळकूज जागा थांबले.
गळकूज झाली नाही, फ्लॉवरिंगमध्ये बाग गळली नाही, काय नाही, अजिबात ओके राहिली.
बरं, म्हणजे काय कुठं सुद्धा गळकुजीमध्ये बाग गेली नाही.
नाही नाही, गळकूज झाली नाही आणि गळ बी झाली नाही जास्त मण्याची.
आणि फ्लावरिंग एकसारखं कसं काय निसटलं तुमचं?
फ्लॉवरिंग जी फ्लॉवरिंग पूर्ण पूर्ण झाल्याशिवाय.
फ्लावरिंग बरं
ऋषी अग्रो कंपनीचं कसं आहे, फ्लॉवरिंग पूर्ण झाल्यानंतर मनी सेट झाल्यानंतर जीएचा वापर करायचा एक आडानं, असं सांगितलं ना त्याचा.
बरं, जोपर्यंत सेटिंग होत नाही तोपर्यंत नानांनी सांगितलं तर जे वापरायचं नाही.
हां, सांगितलं जी बागत आणाय नाही.
बरं, शी आता ही लांबी पॉईंट दिसतोय म्हणा, हे कशामुळे काय?
ही पहिल्या हाताला लॉंगर नुसतं वापरलं, दुसऱ्या हाताला शील शक्ती वापरलं आणि तिसऱ्याला शील मोहर आणि लॉंगर वापरलं.
बर, हां, मग त्याच्यामुळे लांबी आणि पॉईंट मिळालं.
लांब्याने पॉईंट चांगला बसला.
बरं, मला वाटतं आता तुमचं लस्टर पण चांगलं दिसतंय लस्टर. बरं, आता मला सांगा तुम्ही आपटेक वगैरे काय वापरलं की आपल्या कंपनीचं?
हां, पहिल्यापासून जास्त खातं 0 13 0 45 13 40 13 एकदा एखाद्या वेळा सोडला असेल, नाहीतर आपटेकची केन भरपूर झाली. एक आडान आपटेकची केन असते एक 8 दिवशी.
आपटेक वापरल्यामुळे तुमच्या जमिनीचा फायदा काय झाला त्याला काय, किंवा पिकाला काय फायदा?
जमिनीचं म्हणजे वरली वर म्हणजे कॅनापी चांगली झाली आपटेकमुळं.
हां,
सोडलेली खत सगळं आपटेक करून वर घेते ना सगळं.
बरं, झाडावरती ट्रेस वगैरे काही दिसला नाही काय त्यामुळं?
नाही नाही, दिसला नाही का अजिबात.
मग जे तुम्ही खतं जे झाडाला जे काही देत होता अन्नद्रव्य ते सगळं उचलून झाड आपटेकमुळं झाडाला सगळं देत होतं.
आपटेकमुळे घेते. हो हो हो
मग तुम्ही हे ऋषी ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यामुळं तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधान आहे.
बरं, मग मला सांगायचं आहे ऋषी अग्रोच्या चार्टप्रमाणे तुम्ही म्हणता 100% मी फॉलोअप केलं, मग तुमच्या खर्चामध्ये काय वाढ वगैरे काय झाली काय?
खर्चामध्ये वाढ झाली नाही, खर्चामध्ये जर बचत झाली.
बरं.
खर्चामध्ये वर्षापर्षा लाख रुपये खर्च यायचा, त्याचा 70-80 70,000 होत होत्या.
म्हणजे प्रत्येक वर्षी तुमची ती 40-30 हजार रुपये बचत होत गेली.
लाख रुपये बचत होती.
बरं.
3 एकराच्या प्लॉटमध्ये 1 लाख 1.5 लाख रुपये बचत झाली आमची.
बरं.
2 वर्ष एका वर्षाप्रमाणे. कसं झालंय, जर 2 वर्ष चार्टप्रमाणे औषध मारतो मी.
बरं बरं.
नानाच्या चार्टप्रमाणे. आणि नानाचे सहकारी नाना 2-3 वेळा 1-2 वेळा बागात येऊन गेले, पण गावात आमच्या सुरुवातीला छाटणीच्या अगोदर हे असते, मिटिंग असते गावात.
बरं.
नाना मार्गदर्शन करायला येते ती वर्षाला.
बरं बरं बरं. तर आता ह्यो नवीन रोग आलता मध्ये, ते आपल्या बागेत कुठं काही स्पॉट सुद्धा दिसत नाही?
नाही दिसत कुठं, आपल्या बागेत काय दिसला नाही, आला नाही.
बरं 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 बरं.
या औषधामुळे आला नाही काय तर.
मग आता इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
प्रत्येक शेतकऱ्याजवळ 80-90% शेतकऱ्यांना मी सांगतोय, ऋषी अग्रोचं औषध कमी आहे, म्हणजे परवडतं या.
बरं, म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न मिळतंय.
कमी करतात. दुसऱ्याचा 1 लाख रुपये गेला तर आपलं 70,000त 80,000त आपलं औषध ऋषीमध्ये होतं या.
ओके साहेब, ओके साहेब, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.